विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार चंद्रकांत पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ कुंभाधरी गावात खासदार कल्याण काळे यांची जाहीर सभा जय भारत जय संविधान मी प्रवीण कुमार काकडे आपण बघत आहात महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून चंद्रकांत पाटील दानवे यांना उमेदवारी मिळाली त्या निमित्ताने त्यांच्या प्रचारार्थ जाफराबाद तालुक्यातील कुंभाजरी गावात स्टार प्रचारक म्हणून महाविकास आघाडीचे जालन्याचे खासदार कल्याण काळे यांची जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले कार्यक्रमात जनतेला संबोधित करताना खासदार कल्याण काळे यांनी भाजपाचे खासदार रावसाहेब दानवे व आमदार संतोष दानवे यांच्यावर जोरदार टीका केल्या सत्तेचा दुरुपयोग करून कार्यकर्ते यांना कधी काठ्यांनी धमकावले तर कधी लाथा मारल्या त्यामुळेच भाजपाला कंटाळून अनेक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश घेतल्याचे त्यांनी सांगितले या सभेसाठी जालना जिल्ह्यातील भोकरदन तसेच जाफराबाद तालुक्यातील हजारो मान्यवर व कार्यकर्ते यांनी हजेरी लावली होती कार्यक्रमानंतर खासदार कल्याण काळे यांनी लोकप्रश्नानुसार महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया आरू न राहिली बिना आरूची काठी आली तुम्ही दिली ती काठी परवा ते काठी घेऊन आणि जगेबा लोक काय वेळ आणली व माणसावर तुम्ही म्हणाला की राजा व राज्याचे नेते राज्याचा नेता आहे हे टीव्ही समोर जाऊन सांगतात जनतेने म्हटलं पाहिजे ते राज्याचे नेते अरे आता काठी दिली होती ती बिनारुची होती काही मारायला ते अर्जुन अर्जुनराव खोतकर गेले होते म्हणजे त्यांच्या भेटीला त्यांच्या भेटीला गेले वर वेगळं पाहत होते आणि खालून लात दुसऱ्याला मारत होते असं मी व्हिडिओ पाहिला तुमचा खरं एक फोटा माहित नाही भोकरदर जाफ्राबाद मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने चंद्रकांत पाटील दानवे यांना उमेदवारी मिळालेली आणि त्यांच्या प्रचारार्थ जालन्याचे खासदार कल्याण काळे आपल्यासोबत आहेत आपण या अगोदर केलेल्या कामाचा थोडक्यात आढावा सांगतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मला निवडून दिलं त्याबद्दल पहिल्यांदा मी या सर्व मतदारसंघाचे आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो आता राहिला प्रश्न तुम्ही म्हणले तुम्ही थोडक्यात सांगा काय काम केलं मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की निवडून येऊन अवघे सहा महिने झाले आपण लोकसभेमध्ये वेगवेगळे वे प्रश्न मांडले आपल्या जालन्याच्या ड्रायफोटचा विषय मांडला ज्या आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांनी जाफराबादच्या लोकांनी ज्ञान राधा नावाच्या संस्थेमध्ये पैसे टाकले होते मुलाच्या तोंडातला घास काढला आणि त्यांच्याकडे एफ डी आर केली त्यांच्याकडे डिपॉझिट केलं ते पैसे त्यांना मिळत नाही म्हणून तिथं आपण प्रश्न उपस्थित केला अशा वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाचा प्रश्न उपस्थित केला शेतकऱ्यांना गाय गोठा आणि गाई केंद्र सरकारच्या माध्यमातून योजनेतून दिल्या गेल्या पाहिजे याच्यावर प्रश्न मांडले निश्चितपणाने सरकारने त्याची दखल घेतली आणि त्याच्यावर कारवाई चालू केली लवकरात लवकर काही गोष्टी आपल्याला या शेत सरकारकडून आपल्या पदरात पाडून घेता येतील परंतु याच्यापेक्षा महत्वाचं जे आपल्या जाफराबाद तालुक्यामधली काही प्रमुख काम आहे उदाहरणार्थ सोनखेड्याचं धरण आहे उदाहरणार्थ लिफ्ट इरिगेशन आहे बॅकवॉटरमधून पाणी आणणं आहे खडकपूर्णामधून त्याचबरोबर एम आय डी सी आहे त्याचबरोबर आपल्या आ, या तुमच्या बस बसस्टँड आहे या असे वेगवेगळे जे मोठे कामं हे खऱ्या अर्थाने आम्हाला राज्यातलं सरकार एकदा आलं रे आलं निश्चितपणाने जाफराबाद तालुक्यातले जे प्रलंबित प्रश्न आहे मोठे ते आम्ही मार्गी लावू आम्हाला सांगत पक्ष जाहीरनामा मी मगाशी बोललो आपल्याला आमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कालच आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आदरणीय ने राहुल गांधी आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी घोषित केलं आहे की महिलांना आम्ही जे हे दीड हजार रुपये देत आहे आम्ही त्यांना महालक्ष्मी योजनेमध्ये तीन हजार रुपये घोषित केले आहे त्याचबरोबर त्या महिलांना एस टी आणि मुलींनासुद्धा एस टी पास किंवा एस टी मोफत केलेली आहे त्याचबरोबर महिलां शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयाचं कर्ज आम्ही माफ करू रेग्युलर सोसायटी भरणाऱ्याला पन्नास हजार रुपये अनुदान देऊ अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना आहे त्याचबरोबर मुलांना नोकरी लागली नाही तर चार हजार रुपये विद्यावेतन देण्याची भूमिका घेतलेली आहे त्याच्या पुढे जाऊन जात न्याय आरक्षण कराय जन जनगणना जन, जन, जन करायची आणि जेवढी संख्या त्या जातीची आहे तेवढं त्याला आरक्षण द्यायचं जेणेकरून आमच्या गरीब मुलाला आमच्या गरीब मुला मुलींना शिक्षणात आरक्षण मिळेल नोकरीत आरक्षण मिळेल आणि त्याचं बल होईल